नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
गेल्या 4-5 दिवसांपासून निपाणी, राधानगरी, काळम्मावाडी, पाणलोट क्षेत्रात संततधार पावसाने जोर धरलेला असून या भागातील सर्वच नद्यांना महापूर आलाय. 2019च्या महापुराची भीती नागरिकांमध्ये आहे आणि यावर्षीसुद्धा महापूर येणार की काय अशा धास्तीनं नागरिक भयभीत झालेत. सदलगा परिसरात नदीकाठच्या ऊस, सोयाबीन, मिरची, ताग, ढेंचा, भुईमुग यांच्या तसेच भाजीपाला पिकात पाणी शिरल्याने पिकांचं मोठं नुकसान होणार आहे. अनेक शेतकऱ्यांचा भाजीपाला शेतातच कुजून लाखोंचं नुकसान होण्याची शक्यता आहे. या महापुराचे पिकाचे नुकसान होत असल्याने शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहे. शेतकऱ्याने जगायचे कसे, शेती पिकवायची कशी या विवंचनेने शेतकऱ्यांना ग्रासले आहे. अशाच रौद्र पर्जन्यवृष्टीने निसर्गाने शेतकऱ्याला वेठीला धरले तर शेतकरी संपल्यात जमा आहे, अशी चर्चा शेतकरी वर्गात होताना दिसत आहे. सदलगा घोसरवाड मार्ग बंद झाल्याने या मार्गावरील वाहतूक ही दत्तवाड मार्ग सुरू आहे. नदीकाठच्या शेतवाडीतील संसार उपयोगी वस्तू, जनावरे हलवण्याची यावीत असे आवाहन सदलगा नगर परिषदेकडून केलेलं आहे. त्यामुळे शेतकरी शेतीवाडीतील आपली जनावरे आणि संसार उपयोगी साहित्यासह सुरक्षित स्थलांतर होताना दिसत आहेत. अचानक पुराचं पाणी वाढल्याने विद्युत मोटारींना जलसमाधी मिळाली आहे. जनावरांना चारा टंचाई भासत आहे. पर्यायी व्यवस्था म्हणून शेतकरी ऊसाचा पाला काढून चाऱ्याची व्यवस्था करताना दिसत आहे. महापूर बघण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली आहे. अतिवृष्टी आणि नदीतील वेगाने होणारी पाणी पातळीची वाढ जनजीवन विस्कळीत करण्यास कारणीभूत ठरली आहे. सदलगा पावसाची नोंद 25 मिलीमीटर, दूधगंगा पाणीपाती 2 फुटांनी वाढ, तर विसर्ग 24,660 क्युसेक विसर्ग सुरू आहे. गेल्या 24 तासात 2.3 फुटांनी वाढ झाली आहे. SB न्यूजसाठी प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.